दिनांक 24/6/2025 रोजी आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे सर, माजी आमदार दत्तात्रय सावंत, माजी आमदार देशपांडे साहेब यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची व शिक्षण मंत्री दादा भुसे यांची भेट घेतली. त्यावर दादा भुसे साहेब म्हटले की बैठकीत फाईल पाठविली, वरिष्ठ त्यावर निर्णय घेतील. त्यानंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब म्हटले की टप्पा वाढची कार्यवाही सुरू आहे. या पोस्टचा अर्थ काम झालेच किंवा होणारच असा नाही, हा फक्त आपल्यासाठी पाठपुरावा आहे. परंतु शिक्षक बंधू भगिनींनो, आपल्याला सक्रिय आमदारांना पाठबळ देण्यासाठी व स्वतःच्या हक्काच्या पगारासाठी आझाद मैदानावर येणे अत्यंत गरजेचे आहे. आपल्या सर्वांना माहीत आहे की आजपर्यंत जे दिले आझाद मैदानच्या मातीने दिले. सर्वांना हात जोडून विनंती की आता तरी जागे व्हा, स्वतःच्या पगारासाठी आझाद मैदानात या. टप्पा वाढचा निर्णय हा तुमच्या संख्येवर अवलंबून असेल, नंतर कोणालाही दोष देऊ नका.